मराठा समाजाला या संपूर्ण आंदोलनामध्ये काहीच मिळालं नाही, पण ओबीसी समाजाने ज्या ज्या मागण्या आपल्या आंदोलनाद्वारे सरकारपुढे मांडल्या होत्या आणि एकोणतीस सप्टेंबरला माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, अजितदादा पवार आणि इतर मंत्र्यांसोबत आणि सर्व प्रशासकीय अधिकाऱ्यांसोबत जी चर्चा झाली होती आणि ज्या पंधरा मागण्या आमच्या सरकारने मान्य केल्या होत्या त्यातली एक मागणी जर सोडली जातीय जनगणनेची, त्याचं सुद्धा आश्वासन सरकारने आम्हाला दिलेलं होतं. उर्वरित मागण्यांचे शासन निर्णय सुद्धा निघाले आणि त्याची अंमलबजावणी सुद्धा झालेली आहे. हा एवढा मोठा राष्ट्रीय ओबीसी महासंघाचा विजय आहे. आणि म्हणून बा ओबीसी समाजाला, ओबीसी समाज जे जे काही मागत होता ते सर्व मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि या सर्वांनी यांना दिलं, परंतु आम्हा मराठा समाजाला काहीच दिलं नाही. ही फार मोठी खतखत मला असं वाटतं की त्या आंदोलनकर्त्यामध्ये आहे. आणि आम्ही कधी या संपूर्ण प्रक्रियेमध्ये, आंदोलनामध्ये आम्ही कुठल्याही राजकीय नेत्याला कधी टार्गेट केलं नाही, शिव्या दिलेल्या नाही, बघूतगीची भाषा वापरली नाही. पण आमच्या जरांगे पाटलांकडे वारंवार ओबीसी नेते माननीय छगन भुजबळ साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि त्यांच्या संपूर्ण मंत्रिमंडळातील सदस्यांना, कधी कधी मुख्यमंत्र्यांना सुद्धा जे त्या प्रकारे ट्रोल करत होते आणि एकेरी भाषेमध्ये त्यांचा अपमान करत होते आणि हे कसे निवडून येतात आम्ही पाहू वगैरे धमक्या देत होते. दुर्दैवाने असं झालं की एवढं सर्व होऊन तीच मंडळी पुन्हा खूप मताधिक्याने पुन्हा निवडून आले आणि त्यांचं सरकार आता या ठिकाणी बसणार आहे. आणि म्हणून कदाचित पुन्हा नव्याने ते या आपल्या मागणीचा आग्रह धरणार असतील. पण मी वारंवार सांगितलेलं आहे की कुठली मागणी ही संविधानाच्या कक्षेमध्ये बसणारी असावी आणि न्यायालयीन प्रक्रियेच्या याच्यामध्ये बसणारी असावी आणि याचा अभ्यास त्यांनी करावा आणि नंतर त्या मागणीचा आग्रह करावा. आमच्या ओबीसी समाजाला माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी ज्या प्रकारे सहकार्य आतापर्यंत केलेलं आहे, भविष्यात सुद्धा आमच्या ज्या काही उर्वरित मागण्या आहेत त्या मागण्या पूर्ण करण्याकरता नवीन येणारं सरकार हे ओबीसी समाजाला सहाय्य करतील अशी मी अपेक्षा करतो. जी जी मंडळी निवडून आली त्या सर्वांना शुभेच्छा देतो आणि नव्या नवी नव्या नव्या सरकारसोबत आम्ही राहू आणि ते आमच्यासोबत राहून आमच्या जेवढ्या समस्या आहे त्या सोडविण्यास आतापर्यंत जशी मदत झाली तशीच मदत भविष्यात सुद्धा त्यांनी करावी अशी अपेक्षा. ते आंदोलन करतो म्हटलं कुठल्या प्रकारचं आणि त्यांच्या आंदोलनाची दिशा काय राहील हे आम्ही लक्षात ठेवू आणि जर आमच्या विरोधामध्ये, ओबीसीच्या विरोधामध्ये कुठली भूमिका ते घेणार असतील किंवा घेणार आहे असं ज्या दिवशी आमच्या लक्षामध्ये येईल त्या दिवशी ओबीसी समाज सुद्धा तेवढ्याच ताकदीने आपल्या स्वतःच्या संविधानिक अधिकाराच्या रक्षणाकरता रस्त्यावरती यायला सज्ज.